खोपोली नगरपालिका हद्दीतील सोमजाईवाडी भाजी मार्केट, मच्छी व मटण मार्केट परिसरातील अनधिकृत दुकानदारांना अधिकृत परवानगी द्यावे, ताराराणी ब्रिगेड राष्ट्रीय अध्यक्षा शिवमती वंदनाताई मोरे यांची मागणी. खोपोली नगर परिषद हद्दीतील सोमजाईवाडी भाजी मार्केट, मच्छी व मटण मार्केट परिसरात अनेक अनधिकृत दुकाने सुरू आहेत. आपल्या घरचा उदरनिर्वाह करण्यासाठी सर्व दुकाने आपला व्यवसाय करीत आहेत. या सर्व दुकानदारांना अधिकृत परवानगी नगरपालिकेने लवकरात लवकर द्यावी याबाबतची मागणी महाराष्ट्रात नेहमी चर्चेत असलेल्या व अन्यायाविरुद्ध आवाज उठविणाऱ्या ताराराणी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आली आहे. खोपोली शहरातील मुख्य मार्केट मध्ये विविध समस्या दिसून येत आहे. त्यातील भाजी मार्केट, मच्छी व मटण मार्केट येथील टाकाऊ घाणीमुळे दुर्गंधी पसरत आहे. त्यामुळे व्यावसायिकांचे आरोग्य धोक्यात आहे. अनेक साथीचे आजार सुरू झाले आहेत. तेथे येणारे नागरिक व व्यावसायिक यांच्या आरोग्यासाठी योग्य ती उपाययोजना तातडीने करावी. मार्केटमधून दुर्गंधीयुक्त पाणी सोमजाईवाडीकडे जाणाऱ्या गटारांमध्ये आणि नाळ्यांमध्ये सोडले जात आहे. त्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा. तसेच सोमजाईवाडी रोड लगत असलेल्या नगरपालिकेच्या गटारांवर अनेक अनधिकृत दुकाने चालू आहेत, त्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी. याबाबतची मागणी खोपोली नगरपालिकेला ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्षा शिवमती वंदनाताई मोरे यांनी केली आहे. यावेळी राष्ट्रीय उपाध्यक्षा शिवमती कविता खोपकर, रायगड जिल्हा अध्यक्षा शिवमती वर्षा मोरे, खालापूर तालुका अध्यक्षा किशोरी चौलकर, खोपोली शहर अध्यक्षा ॲडव्होकेट दीपा सावंत, भारतभूषण शीतल गायकवाड, राष्ट्रीय गोल्ड मेडलिस्ट अंकिता चौलकर, सदस्या अनुराधा चौरे, नीलम समेळ, सुनंदा कोहल इत्यादी उपस्थित होत्या. सदरील ठिकाणी मार्केट परिसराची पाहणी करत प्रदेश अध्यक्ष वंदनाताई मोरे यांनी नगरपालिकेला यावेळी मागणी केली आहे.
इथल्या लोकांना सगळे इथे स्वच्छ प्रकारच्या भाजी मिळते, मग स्वच्छ ताजे मटण, मासे सगळं काय मिळतं. पण त्याच्यानंतर जो काही उपद्रवी कचरा होतो त्या कचऱ्याची इथे विल्हेवाट पाहिजे तशी लागली जात नाहीये. इथे आपण बघतोय सांडपाणी वाहून जाणारं हे जे मूळ स्तोत्र आहे, मूळ केंद्र आहे आरोग्याला आणि स्वच्छतेला हानिकारक, त्याची साफसफाई इथे होताना दिसत नाहीये. इथे दुर्गंधी दिसते. त्यामुळे इथे हे जे विक्रेते आहेत, भाजी विक्रेते आहेत, फळ विक्रेते आहेत, छोटे छोटे दुकानदार, लघु उद्योजक आहेत किंवा येणारे जाणारे सगळे ग्राहक आहेत, त्यांना ह्या गोष्टींचा त्रास होतोय. आणि ह्या त्रासावर नियंत्रण ठेवण्यासाठी नगर परिषदेकडनं कायमस्वरूपी इथे इलाज होणं हे अतिशय गरजेचं आहे.
ताराराणी ब्रिगेड ही संघटना महाराष्ट्रभरामध्ये अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध काम करत असते बहुजनांच्या हितासाठी. आज आम्ही हा जो विषय घेतलेला आहे हा केवळ खोपोलीपुरता मर्यादित नसून आता येणारा इलेक्शन आहे, या इलेक्शनामध्ये प्रत्येक गाव, खेडे, शहर, तालुका, जिल्हा अशा प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ताराराणी ब्रिगेड या अशा अन्यायकारक गोष्टींसाठी आंदोलन करणार आहे. केवळ काही नियम आणि अटी धरून आपण अधिकृत दुकानांवर कारवाई करता आणि अनधिकृत आपलं चाललेलं आहे तिकडे दुर्लक्ष करता, तर ह्या भागामध्ये जे जे अनधिकृत चाललेले आहेत त्यांना सुद्धा तुम्ही त्याच्यावर प्रतिबंध घाला, कायदेशीर कारवाई करा. आणि अधिकृतपणे जी दुकानं नसतील, मच्छी मार्केट अधिकृत नाहीये, मटन चिकन विक्रेते त्या ते बसणारे अधिकृत नाहीये, तर त्यांनाही तुम्ही अधिकृत करून द्या. आणि जे अधिकृत दुकानं 25 वर्षापासून इथे चालतायत स्वतःच्या मालकीची, त्यांच्यावर फक्त कारवाई करू नका. खोपोली नगर परिषदेमध्ये एकच आम्हाला आढळून येतो, कारण इथे जे काही मुख्य कार्यकारी अधिकारी सीओ येतात त्यांचा कार्यकाल एक वर्षापुरता असतो, त्यामुळे ते हातामध्ये जे काम घेतात ते पुढे त्यांचं कंटिन्यू त्या कामाला प्रोसेस होत नाही, कारण दरवेळेला सीओ बदलत असतात. कारण माहित नाही की त्यांची चांगली कार्यप्रणाली असेल म्हणून एखाद्या वेळेस ते इथनं प्रमोशन करून दुसरीकडे जात असतील किंवा त्यांच्या अकार्यक्षमतेमुळे त्यांची इथून ट्रान्सफर होत असेल. तर अशा प्रकारे जर होत असेल तर आम्ही प्रशासनासाठी, इथल्या लोकांच्या सेवेसाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि प्रशासनाविरुद्ध आम्ही या ठिकाणी उभे राहणार आहोत. जिथे जिथे अन्याय आहे तिथे तिथे ताराराणी ब्रिगेड सज्जपणे उभी आहे. सोमजाईवाडी गल्ली, बाजारपेठ, मच्छी मार्केट, भाजी मार्केट ह्या सगळ्या भागातून फिरत असताना आमच्या निदर्शनास आलेला आहे की जो स्वच्छता आणि आरोग्य हा विषय धरून गेली अनेक वर्षे, 25-30 वर्ष चालणाऱ्या काही दुकानांवरच कारवाई करण्याचे आदेश नगरपालिकेने काही लोकांच्या तक्रारीवरून काढलेले आहेत. ही अतिशय खेदजन्य गोष्ट आहे. मी प्रथमच सांगितलेलं आहे की ताराराणी ब्रिगेड ही बहुजन समाजासाठी अन्याय अत्याचार विरुद्ध षडयंत्र करणाऱ्यांना आम्ही इथे शह देतो चांगल्या पद्धतीने. तर अशाच पद्धतीने ही जी दुकान आहेत, आरोग्य आणि स्वच्छतेचा विषय हॉस्पिटलमध्ये आहे. त्या ज्या नगरपालिकेचं हॉस्पिटल आहेत तिथे आज तज्ज्ञ आणि निष्णात डॉक्टर नाही आहेत, MBBS doctor नाही आहेत, तिथे पुरेसा स्टाफ नाहीये, नगरपालिकेमध्ये स्वच्छतेचा पुरेसा स्टाफ नाहीये. आणि जर आरोग्य आणि स्वच्छतेचं जर निदान करायचं असेल तर केवळ ह्याला नगरपालिका सुद्धा पुरी पडणार नाही, तर जिल्हा आरोग्य आणि स्वच्छता विभागाकडनं या आरोग्य आणि स्वच्छतेचं संरक्षण करण्यात येईल. आरोग्यमंत्री, महाराष्ट्र राज्य शासन यांच्या मार्फत या आरोग्य आणि स्वच्छतेचं सर्वेक्षण करण्यात येईल आणि मगच तो निकष लागेल की आरोग्य आणि स्वच्छता ही कोणामुळे बिघडते. आणि त्यामुळे ह्या भागातील परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांची आरोग्य आणि स्वच्छता ज्या बाबी आहेत, जे मूळ मंत्र आहे, जो मूळ स्तोत्र आहे, जे मूळ कारण आहे, त्यावरच तुम्ही प्रथम इलाज करा. आणि उगाचच जे दुकानदारांची रोजी रोटी चाललेली आहे, एकीकडे आपण उद्योग रोजगार मेळावे भरवताय आणि एकीकडे दुकानांना टाळे लावताय, तर ह्या गोष्टींचा आम्ही निषेध व्यक्त करतोय आणि जे काही रीतसर चाललेले आहेत त्यांना आम्ही समर्थन करतो. प्रसाधनासाठी आपण बघतो शहरामध्ये सगळीकडे सलून आहेत, पार्लर आहेत. तिथे आमच्या महिला आणि मुली स्वतःचं त्वचाविषयक काही आजार असतील किंवा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी त्या सलूनमध्ये जात असतात, केसांच्या समस्या आहेत आणि ह्या सगळ्या केमिकलयुक्त या प्रदूषित वातावरणामुळे होणाऱ्या समस्या आहेत. जर अशा ठिकाणी सलून असेल की जिथे दुर्गंधी येते, जिथे गटारांची लाईन गेलेली आहे, तर अशा प्रकारचे ठिकाणी स्वच्छता नगर परिषदेने करणं अतिशय गरजेचं आहे. जर इथे इथे प्रचंड घाण आहे, त्यामुळे ह्याचा परिणाम ह्या सलूनवर होऊ शकतो आणि त्यामुळे सलूनमध्ये येणारे जे काही आमचे महिला असतील, ज्या काही आमच्या मुली असतील, त्यांच्यावर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. यासाठी ही सुद्धा व्यवस्था या ठिकाणी असणाऱ्या सलूनच्या समोर जे काही चाललेलं आहे, जे अस्वच्छता आहे, ती ताबडतोब या ठिकाणी नष्ट करण्यात यावी आणि तशा पद्धतीचं सलून, अद्ययावत पद्धतीचं सलून ह्या भागातील लोकांसाठी त्यांनी त्या नियम आणि अटी आणि शर्तीप्रमाणे चालू करणार.